काय बोलतो, एकदम bakchodi vlog झालाय. म्हणजे तुम्ही या टाईपच्या कॉन्टेंटला एकदम रेडी नसणार, मला पण माहिती आहे. आणि ते bakchodi करतोय ना, सगळे आमच्याकडेच बघतायत.
चालू हो कालसारखा, कालसारखा चालू हो.
हा,
हाँ, ये साक्षी है, इनके प्यार की, इनके
काल सारखं नको भाई, vlog मध्ये बंद पडशील तू. Black and white by formal पे, फॉर्मल सेम सेम दोनों, white black, black and white, shoe भी सब सेम.
में दोनों सेम सेम, शू भी सब सेम है.
भाई किधर है मानस, किधर है मानस भी आ रहा है.
आ रहा है, आ रहा है.
और यहाँ पे मानस जी का पदार्पण होने जा रहा हो रे.
मानस के लिए वेट. आ गया मानस.
आ गौरंग जी और मानस जी किसकी वेडिंग पे जा रहे हो भाई साहब? ये पर्सनल जा रहे हैं, ये लोग पर्सनल जा रहे हैं.
ते नाही घालू शकत.
अब डायरेक्ट हम college पे जाते हैं, फिर उधर मिलते हैं. हम आ गए college पे, college पे,
किती व्लॉगिंग करशील?
college में आ गए.
गॉगल किती बोलतो आता घे, सेफली घे.
हर जगह हिरवळ ही, हर जगह हिरवळ ही हिरवळ है.
प्लान ही नहीं है कुछ, वही प्लान है.
प्लॅन म्हणजे आता काय, आता कुठे काय फिरायचं बिरायचं काय
प्लान नहीं है, वही प्लान है.
नाही.
प्लान नहीं है, वही प्लान है भाई. तू समझा?
म्हणजे आम्ही आज पार
जान्हवी कुठे आहे? भेटलं जान्हवीला?
तू समझा? प्लान नहीं है, वही प्लान है. तू समझा?
जान्हवीला भेटलं?
समझा समझे
समझा? तू समझा नहीं?
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आप समझे नाही.
तू नहीं समझा, ये नहीं समझा.
मेन गोष्ट आज सारी डे आणि Tie day आहे.
मानस नाही
तर आम्ही तर आलोय टायमध्ये.
ऑकवर्ड करेल.
काय
मानस बस, आज क्या है हमारे ऑडियंस को जानना है, आज क्या डे बी डे
आज मी बोलतो,
फॉर्मल
हाँ
आज साहिल कोहली.
अरे बास रे.
ये तेरी आज Tie day है और सारी डे है और हम आ गए टाई पे.
इन Short फॉर्मल डे आज.
इकडे Formal day, formal
formal आम्ही फॉर्मल
formal
Tie day.
आले आणि पोरी आल्या साडी घालून. आम्ही आलो हिरवळ बघायला आणि आमचा प्लॅनच हिरवळ बघणार.
चल नाही दिसत, नाही दिसत.
हा ए हे असे असे मध्येच काय पण टॉपिक करताना जातात.
आम्ही पण तिथेच हो.
हे जेसलर रूट है. हा, हम दोनों आ गए थोड़े एकदम ब्लैक एंड व्हाइट आ गए, black and white.
हम दोनों मैचिंग मैचिंग है, black and white आ गए.
और गॉगल आणला, ठीक आहे ठीक आहे, तू मला शेअर कर, शेअर तू मला शेअर कर, शेअर कर, शेअर.
गॉगल की कमी है बस मेरे पास, गॉगल की कमी है जरा समझ के लेना.
सो आज असं प्रॉपर ठरवलं व्हिडिओ काढायचे आहेत, आपला लास्टचा डे आणि बॉलिवूड व्हिडिओ सगळे डे झालेत आणि आपला आता Final day TY तर थोडासा मच्चा नाही, मच्चा नाही.
लास्ट सगळे डे, final day.
हॅलो, याला लायकी काढली आणि तर आपली
काय भाई, दोन्ही आम्ही दोन्ही हॉटेल वाले आहोत.
मग तो कुठं आहे?
भाई वेटर वेटर बोलतात रे, हे
यश
वेटर बोल रहे भाई, देख.
प्रॉपर आलं ना वेटर बोलतात, असं कसं जमणार? घे टाय का नाही घातली मानस तू?
काय नाही आहे,
हा अरे मग अरेंज केलीस ती. हे बघ, ही पण मला मित्राकडून अरेंज झाली आहे.
अरे आहे आपल्याकडे ऑलरेडी,
ठीक आहे माझी
हा मग घाल ना भाई, का टाय घाल ना भाई.
याची आहे ना.
मस्त झालं बा, बघ प्रॉपर आला आपला चिकना मुंडा एकदम.
जेसलर पण चिकना आहे, प्रॉपर आहे तो, त्यांनी घातलेला चालतं भाई.
Outfit check, outfit check check proper.
Check.
आणि हात चुकती है ओ भाई, इधर इधर इधर.
इधर इधर आला बा, आला बा,
बघू दे दुसऱ्यांना पण, तुलाच
जोक मार, जोक
आला बा.
बघत बसू मग तुझ्या
हा, बघ ना मला बघ आज. ए भाई असा काय आला तू यार?
कॅज्युअल
काय सकाळी भेटलेलं ताराला घेऊन.
भाई फॉर्मल यार, फॉर्मल फॉर्मल पाहिजे होता यार.
दोघांना पण ब्रो फॉर्मल नहीं है.
हा बघ बुकी बघ.
पिंकी पोंगी.
सुधारला.
ये बिजनेस ट्रिप से सीधा यहाँ पे आए हैं, पोर्तुगीज पोर्चुगल से यहाँ पे आए हैं.
<laughs> ओके ओके हा?
एक पनीर क्रिस्पी आणि जिरा राईस.
इसको मैं ऑथेंटिक पोर्चुगीज फूड.
अरे वेटर बोलतो तो.
या हाय भाई, Authentic Portuguese hotel management.
हा बोल बोल. हा Okay okay okay.
And so I'm a chef in 5-star hotel.
<laughs>
He's a waiter there.
भाई पण आहे ना 5 स्टारला आहे भाई.
High class, okay. High class waiter.
हा high class, high class, भाई. आम्ही मी पण
Not some ordinary work.
हम भी इस फ्रेम में आ गए.
College. कौन है?
हम दोन Waiter आणि ये हमारी पब्लिक क्लास की TYCS TYCS
मला घे, मला घे. Who are you? Waiter. पब्लिक है भाई.
ये
TYCS.
नहीं माच होती इसने व्लॉग की माच होती नहीं.
दिया आली आमच्याकडे काहीतरी पारितोषिक घेऊन. दिया काय आलंय दाखव दाखव, आमच्या ऑडियन्स जानना चाहते आप को क्या प्राइज.
काय आहे पारितोषिक दाखव. पहिला 2 गोल्ड मेडल दाखव.
दोन्ही फर्स्ट कशात आहे दिया? कशात?
पोस्टर आणि आयुष्यमान.
पोस्ट कॉलेजमध्ये पण.
Congratulation, Congratulation.
okay okay okay. आणि तू दाखव जान्हवी, जान्हवी दाखव दाखव कशात आहेस?
तुला दाखव.
पोस्टर मध्ये थर्ड आहे. TYCS चं नाव केलं या दोघींनी.
TYCS चं नाव काढताय बघ ना आम्हाला नाव.
शाबास शाबास शाबास. ए जनता शिक्षण मंडळ फर्स्ट आहे ना गोल्ड? तुझा दाखव. ब्रॉन्झ आहे, दाखव ब्रॉन्झ लोकांना. हा ब्रॉन्झ आहे आणि फर्स्ट आहेत, फर्स्ट आहे.
कॉम पण
काय थर्ड आहेस ना?
ब्रॉन्झ आहे, ब्रॉन्झ थर्ड आहे, ब्रॉन्झ.
ब्रॉन्झ आहे, ब्रॉन्झ आहे, ब्रॉन्झ आहे.
बाई नाही तर आपल्याला बघ, आम्हाला बघ, आम्ही बघ नावाच नाही काढताय, कशातच नाव नाही काढताय.
नाहीतर आम्ही कशातच नाही, कशातच पार्टिसिपेट नाही केलाय. सहर्ष स्वागत आहे आमच्या हॉटेलमध्ये. ॲज एम्प्लॉई आम्ही गेटवर उभे आहोत आणि आमच्यासोबत जसं इथे
होली स्पाइस के चेयरमैन.
गेट दिसत नाही जेसलर.
अरे
शेफ है हमारे पार्टनरशिप में, पार्टनरशिप में
पार्टनरशिप में है मेरे साथ. 50% मेरे शेयर है इसके पास.
और
ए छोटू एक पनीर चिली.
अम्मा बहन पे जाऊंगा, फिर अम्मा बहन पे जाऊंगा.
और कौन है?
हे बघ, मला पण भेंडी हे पाहिजे, एक
मानस तू बने.
हाँ
चिकन टिक्का पाहिजे.
हा आमचा पुकी वेटर.
ये कुकी वेटर है, इसको देख के लड़कियां, इसको देख के लड़कियां भाग जाती है.
हे ऑर्डर द्या, वेटर आहेत. हे परत दे, ऐकायला नाही आली त्यांना ऑर्डर.
ए छोटू एक पनीर चिली पार्सल कर.
ए तू कोण बे? चल
लवड्या कस्टमर आहे.
ज्यादा पैसा, ज्यादा पैसा है, ज्यादा पैसा.
मला तर उचलून आणलाय बाई, काय बोलतात ह्यांनी बघ काय चालू आहे.
चालू केली का नाही? चालू केलं. असं आहे ना, याला जरा जास्त भाव द्यायला, पोरीला पण भाव द्यायला लागत नाही.
ये बंद कर,
कोण बोलतंय, कोण बोलतंय ते सांग, कोण बोलतंय?
बंद कर मारो, बंद कर मार.
मला बोलतायत पण ठीक आहे. हा बघ बंद करतोय, व्हिडिओ बंद करतोय, व्हिडिओ बंद कर.
व्हिडिओ डिलीट होनी चाहिए, व्हिडिओ डिलीट होनी चाहिए. आडवी आडवी व्हिडिओ डिलीट होनी
15 जनवरी तक.
लावून नाही
चाहिए. पण या मानस पे कर आगे.
कुकी वेटर रिकॉर्डिंग कर रहे हैं यहाँ पे,
कुकी वेटर रेकॉर्डिंग कर रहे.
ये बघ, हा पुकी वेटर आमचा.
कुकी वेटर आमचा स्माइल
रिकॉर्डिंग कर रहे हैं.
हा दिलीस माय.
दिलीच पाहिजे झालं.
स्माइलच असतो
हा
ये दो भाई दोनों
हे हॉटेल मॅनेजमेंट शेफ आणि माधर चोर.
दोन होता भाई. चलो चलो फोटो सेशन करना है गाइस, फोटो सेशन करना है, फोटो सेशन करना है.
एक दिन धंदा बनेगा इसको. चल चल चल
लोग फोटो निकालते हैं, मैं वीडियो निकालता हूँ.
चल चल
क्या
भाई मला घे, मला घे फ्रेम मध्ये.
प्रॅक्टिस झाले तुम्हाला बघा. यस ये ब्रो, असं वाटतं पिले आणि म्हणजे आम्ही असंच वागतो माहिती आहे कॉलेजमध्ये.
ये पिलेली आहे.
मी फर्स्ट टाइम कॉलेजमध्ये असे व्हिडिओ काढतोय. शॅट. हा गर्ल्स चला तिकडे, बॉयज. अरे फिल्टर नको लावू, फिल्टर नको लावू, अनफिल्टर ब्लॉग पाहिजे.
ऑन फिल्टर.
हा हा
दुल्हन उधर है, दुल्हन उधर है.
तेरी हा हा ए, कुठे दिसत नाही.
ए, उलटा फिर, उलटा फिरो. साहिल
का नाही मामा
साहिल
तिकडे तिकडेच चाललोय.
साहिलच्या नाही बघ, नवरी तिथे, नवरी नाही.
पत्रिकेत काय टाकणार?
हळू बोल लवड्या.
प्रँक होतोय हा, प्रँक होतोय हा.
उसका साक्षी
मी साक्षी आहे, कोणत्याला साक्षी असतो ना
जेसलर तेरा साक्षी है.
ए
जेसलर जेस
साईन करायला.
मी परत साक्षी.
ए, सौ का नाही
नाही नाही नाही,
दादा ती ऑडिओ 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 पार्टीवाली ऑडिओ.
घे दाखव, मी कुठली
हा
पार्टीवाली
देणार आहे?
नाही, तसा साक्ष द्यावं माझा असं बोलतोय मी, समजलं ना?
नाही. मी साक्ष देतो घे.
समजलं ना?
सूर्या की साक्षी से यहाँ पे
साक्षीला मानस आहे, मानस ऍज युजल दरवेळी सारखा, ऍज युजल सारखा आमचा मानस.
मी ज्या वेळेला दरवेळी
लवड्या कुठली साक्षी विक्षी येईल ना?
साक्ष द्यायला मी पण आहे.
आणि साक्षी
साक्ष साक्ष
जाऊन दे, जाऊन दे.
जेसलर आहे.
साक्ष
यांच्या
साक्ष्य साक्ष्य
आणि साक्षी
एवढी bakchodi करतोय ना, सगळे आमच्याकडेच बघतायत.
चालू हो काल सारखा,
हा
साक्षीधर
काल सारखा चालू हो.
हाँ, ये साक्षी
साक्षी.
काल सारखा नको भाई, vlog मध्ये बंद पडशील तू.
है, इनके प्यार की, इनके
वाली.
ती वाली ओके ना? हा जमतोय ट्राय. अरे कुछ तो बोल.
मग बोललो की प्रॉब्लेम, नाही बोललो तरी प्रॉब्लेम.
त्याचं तोंड बघ, तोंड
अरे गप, अरे गौरांग गप बसतो ना तेव्हा तर तोड.
तोंड त्याचं तोंड एक
आम्ही रिप्लेला तर पार्ट चालू असं एकदम स्लोमो मध्ये.
हो माहित आहे.
हे चला फोटो फोटो फोटो, यांचा फोटो काढ, जेसलर फोटो काढ.
तोंड माहित आहे. घेतला फोटो काढतात फोटोग्राफर.
ह्यांचा नाही, सगळ्यां
लेट
स्लो सेशन चल रहा है जेसलर के फोन के माध्यम से. और इधर ये चोमू लोग, चोमू लोग. कैसी रील आ गई ये?
ए
मानस भाई के आगे कहीं बोल सकता है क्या?
ए
और भी रील के ते कोणती रील करायची जान्हवी?
मानस
आमच्या ऑडियन्सला सांग कोणती तरी.
तरी करा तरी का ही
दिया बेन,
किहिम भाई, किहिम
वाली ही
दिया बेन,
दिया बेन
वाली
प्रिझनर प्रिझनर प्रिझनर
दिया बेन, दिया बेन. इग
हरवली हरवली.
इंटम बेलवर बाहेर आली आहे, बेलवर बाहेर आली आहे.
बेलवर बाहेर आलेली आमची दिया.
चला पाणी घे ना.
ए, चलो आपण पाणी घेऊ, ताण लागली.
चला
किहिमला चल.
चलो चलो चलो.
का लागली?
पडलो पडलो पडलो.
इसके बाद हमारे और एक सेशन है वो किधर जाने का भाई?
किहिम किहिम मस्त फोटो आहे.
किम जाने का? किधर जाना है? किधर जाने का? मुरुड. भाई मैं मेरी ओला नहीं जा सकती ऊपर.
मुरुड मुरुड
अरे माझे डिओ घेऊन जाऊ.
हाँ चलो फिर मजे ही मजे. यहाँ पे हम कैंटीन पे पानी की बोतल ले ले भाई, पानी की बोतल ले, पानी की बोतल, पानी की बोतल.
दोन
पाण्याची बॉटल स्पॉन्सर कर.
मानस पुकी बनने की कोशिश जारी है मानस की.
काय करतोस काय लावड
कुकी
हाँ पुकी पुकी पुकी,
मी माझा चोर
कुकी बना रहे हैं इसको.
दिसलं नीट तरी ठेव.
ये पुकी, ये पुकी पोटे.
केस मानस घे मध्ये बुकी बोलते,
हाँ, ए, राइम हो गया. पुकी पोटे, पुकी पोटे, पुकी पोटे. यार, नाम पड़ गया, नाम पड़ गया भाई.
मी एकटा ना सगळे.
सगळे बुकी हो.
भाई तू पण फोटो काढ.
ऐसे कैसा राहतच नाही
भाई
मला पण
सर.
लोग खडे रहो.
सॉरी. केक कापला मानसनी, केक कापला मानसनी,
काय कापला हो एवढ्या.
हाकला यांनी हात दिला नाही तर थांब बघायला लागेल.
कापला ना. ऐसा ही हाथ दो, ऐसा ही फ्रेंडशिप का हाथ दो गौरंग साहब.
वाचलं
मानस जी को, मानस जी को, मानस जी को नहीं, रील बद्दल रील सजेशन कोणाचं होतं?
थांब
थांब, एकेकाला इंट्रोड्यूस करू.
ही हा पहिले हे हर्षदा ठाकूर,
थांब, एक एक इंट्रोड्यूस करू. आणि ही प्रिझनर इंटम बेलवर बाहेर आले, बेलवर बाहेर आले.
रिया ही बेलवर आलेले आज. हा ए थांब, दिया मंडल, JP,
ही जेपी, ही जेपी, ही
Janvi.
Janvi Pawar, JM Janvi Mane.
हा ही जेएम. आपले चौघे चौघे, आपण चौघे चौघे उलटा
नाही नाही नाही, नाही, जेसलर भाई, जेसलर.
मेरा क्या
Chef chef
हा हा
chef chef
chef chef chef.
हे याला शेफ बोलतात, जेसलर Rodrigues, Manas Pote, Puki Pote, Gaurang Khedekar.
chef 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 Portuguese chef.
और ये हमारा गैंग, हमारे बॉयज गैंग. ए गर्ल्स आओ यार इधर आजा.
आ जाओ आ जाओ सर्व आ जाओ.
थांब, मला मागे, मला मागे.
चलो चलो चलो, ओके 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 ओके, ज्यादा बकचोदी नाही करणार. चलो, सगळे आपल्याकडेच बघतात. गाडी बघाच चालवते, मी पुढे बसलोय.
ए, इथं मी नाही दिसत साहिल, असं असं घे.
अबा अबा अबा.
गाडी बघा कोण चालवते काही.
गाडी बघ कोण चालवते.
हे गाण वाटते रे.
मानस मानस चालू. मी बघ असं बसलोय.
साहिल चालव, साहिल बघतो दिसून, साहिल बघतो साहिल बघतो दिसून, माझी गाण पडली.
मी चालवतो, मी चालवतो, मी कॅमेरा कॅमेरा. गाइस आम्ही आलेलो फायनली किहीमला, किहीमला, किहीम किहीम आ गए हम सारे लोग हमारे
ओके, डॅब डॅब.
ए उलट असा घे,
TYCS में. असा असा
असा आत्ता मगाशी घेत होतास तसा.
उलटा फिर.
तसा नाही, हे मस्त दिसतं, हे मग चांगलं आहे.
ओके चल.
हे आपली क्वालिटी कंटेंट.
मग राघव, थांब थांब, राघवला बिगवला नाहीस ना तुला वर्सोलीला जाऊन नाही दिलं.
भाई, मी कोण आहे भाई, मी कोण आहे?
मित्रांवर कोण रागवत?
मित्रांवर कोण टाकलं?
मित्र
का? Wow, nice.
किहीमला आलो अशा प्रकारे. का आलो ते कोणालाच माहित नाही, पण बोलत जायचंच जायचं किहीमला.
कोणतरी राघवला वर्सोलीला नेलं नाही.
परत एकदा.
झाला झाला वाय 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 वाय. रोजची सवय, रोजची सवय.
रोजची सवय.
माहिती आहे ट्रेंड आहे तो, असा टाळी तर जोरात. तर असाच होता आमचा काहीतरी थोडी bakchodi चालली आहे आमची.
गौरव परत एकदा ह्याच्याबरोबर दोनदा झाले.
आणि गाईज जरा सांगा कसा दिसतोय आमचा राज एकदम काय बोलतो, एकदम bakchodi vlog झालाय. म्हणजे तुम्ही या टाईपच्या कॉन्टेंटला एकदम रेडी नसणार मला पण माहिती आहे. आणि मी पण असंच मुद्दाम व्हिडिओ काढतोय की बोलो हे सगळ्या कोण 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 कशात नसणार आहे. आणि लास्ट इयर आहे वो, बोलो जाऊया, कुछ तो करेंगे, हटके करेंगे कुछ तो. तो सिर्फ हम आ गए किम को. कोणालाच ना माहित, घरातलं ना कोणालाच माहित. ह्या vlog बघतील, अरे साहिल तो किहीमला गेलेला काय सांगून जा. अरे मी काय मेन गोष्ट, आम्ही काय खाल्लंय नाही, काय पिल्लंय नाही गोष्ट. आणि तिकडे सगळे असे मस्तपैकी चाललेत, असे फालतूगिरी फालतूगिरी चालले. आणि मी पण असं फालतूगिरी. इथून सनलाईट येते. यस, थोडी यार कॉम्प्लीमेंट दे दो यार. ये इतना इतना सब कुछ सब कुछ पहन. अरे हा नाही नाही अकेला ना. अरे यार भाई, माझा आणि जेसलरचा भाई आज और पुरे.
आज हम औरा दिखाते थे पूरे college में.
अरे असं
Relax and take notes while I take tokes of the marijuana smoke.
अरे college मध्ये आज मी आणि जेसलर उठून दिसतो रे. अरे फोटोला कोण
उठून दिसतोय, उठून.
वेटर वेट
एक मिनिट, फोटोला कोण नाही.
कोण नाही, कोण नाही बोलतच नाही.
हा भाई पण मजा आली का नाही?
मजा आली, मजा आली, आज जाम मजा आली.
मजा आली, जाम मजा आली भाई.
Thank you guys, thank you guys.
सगळ्या डे मध्ये पण मजा आली असं नाही, पण या डेला स्पेशल स्पेशल फोटो काढलेत भाई एक एक सोबत, खतरनाक.
या डेला स्पेशल होता, सगळ्यांसोबत काढले फोटो.
चलो चलो, उनको राग आएगा फिर, वो बच्ची लोग बोलेंगे यार तुम खुद अकेले अकेले कुछ तो कर रहे हो.
काय करू, चला.
टाय, हाँ ये टाय भी ज्यादा हम नड रही है. कशी काढायची?
अभी निकाल रहे हैं.
हम निकल रहे इधर इधर, उन्हात ये, उन्हात ये.
अशी अशी
कशी काढायची?
हवा अशी ना, अशी ना हवा, हा जिथून निघते ना हवा असा.
यस, हा हा, हे बघ काढली टाय.
काय काढली, काय निकाल रहे भाई.
बस हो गया अब आई ग, बस हो, बस हो गया,
बहुत हो गया अभी, बस हो गया अभी.
बस हो गया.
अभी कैजुअल लुक में यहाँ पे
अब कैजुअल, अब तो और अब पॉजिटिव में जाएगा, प्लस में जाएगा.
अब और आप पॉझिटिव्ह में जा रहा है.
चलो काय झालं, माझी एनर्जी फुल डाऊन झाली. यांची काय फोटो बिटो संपतच नाही आहे पोरींची ना, तुझ्यामुळे पण बोलू शकत ना.
माझ्यामुळे नाही, तुला वर्सोलीला जाऊन नाही दिलं म्हणून.
भाई, मी कोण, मी कोण?
हे डिस्टर्बन्स देतात ना असे मध्ये मध्ये. मग
भाई, मी कोण, मी कोण?
तो पुकी पुकी पोटे, पुकी पोटे.
अरे अरे काय पुकी पुकी पोटे, पुकी पोटे, मग असे नामकरण झालं तुम्ही.
2 मिनिटं, 2 मिनिट, सगळं ठेवू दे खिशात एकदा तुझ्यासाठी.
हा ठीक आहे, ठीक आहे, नॉर्मल गोवा नको, एवढं पण नको, एकदम कॅज्युअल कॅज्युअल वाटलं पाहिजे, नॉर्मल नॉर्मल.
कॅज्युअल
एनर्जी डाऊन आहे एवढी.
एकटा उभा राहा, एकटा उभा राहा, करू
फोटो काढतोय, ठीक आहे, फोटो काढतो.
कॅज्युअल मिळतो.
आता आमचे ना सगळे फोटो विटो काढून झालेले आहेत.
काढून झालेला आहे.
Yes, आणि आम्ही दोघं, अरे मी किंग दिसतोय यार.
किंग
हे वेटे वेटे <laughs> तर माझी ना पुकी पोटे,
भाई, मी कोण? पुकी बेर नाही, पुकी बेर ना, पुकी पुकी
काला पुक्की, काला
पुकी पोटे,
पोटे, पुकी पोटे.
पुक्की, काला पुक्की,
पुकी पोटे. हा
भोसडीच्या पुकी निघा मादर चोद.
पुक्की निघा.
ते सर एनर्जी खूप डाऊन झाले, काय खाल्लंय नाही तर
भाई, मी सकाळपासून काय नाही खाल्लं, गाण फाटले
सोडू काय लावड्या अंगावर,
मी
पाहिजे, खरं सांगतो.
सोडू काय अंगावर मला?
अरे मी पण डायरेक्ट पाण्यावर आहे हो फक्त. आणि वाजले 3:30 वाजले, 3:30 वाजले.
मी तर पाणी पण नाही पिलंय.
मी चहावर आहे, गरीब माणूस.
अरे मी पण
गरीब माणूस मग माझे मित्र
चहावर आहे,
चहा चहा
एवढे भिकार चोट खायला नाही
दुधावर आहे मी,
सरक सरक, चहा चहावर आहे गरीब माणूस.
घालत भाई, खायला नाही
हे चालेल,
दुधावर आहे.
घालत भिकार चोट मित्र.
आम्ही हॉटेलला चाललो आता.
गरीब माणसं हॉटेलला चाललो.
हॉटेलला चाललो.
समाधान समाधान.
चला चला,
हे हर्षू देते ना पार्टी, लवकर बोल.
हर्षू पार्टी.
साहिल देतोय पार्टी.
बर्थडे
कसली बर्थडे पार्टी, लवकर हो का नाही?
साहिल देतोय बिर्याणी.
हा हो का ना, लवकर.
तू बिर्याणी देणार होतास.
साहिल काय ना देत.
हो साई.
आज के लिए फिलहाल इतना ही.